जय सेवालाल. म राहुल सुरेश चव्हाण, बहुजन एकता परिषद, पुणे शहर उत्तर विभाग प्रमुख. भियावो, आपण काही देख सकाचा, काही दाड़ीती आपण समाजेर लोक तांडे तांडे जान पिसा जमा कररेच, बापू सेवालाल महाराजेर नामे पर पिसा लेरेच की हम बापूर स्मारक बनारेचा, पुतळा बनारेचा करन. तो उंदून मार हात जोडून विनंती छ आपण समाजेन, आपण तांडे तांडे माई की तम उंदून पिसा दो मत. ये लोक आपण बापू सेवालाल महाराजेर नाम खराब कररेच. नाम और बापू सेवालाल महाराजेर जो छवि छ, ऊ हेट कररेच अन पूरा समाजेर नाम खराब कररेच. कशेन की वो जो जागाम बसाररेच, ऊ जागा छ डॉक्टर गड्डा सिंग चीमा उद्यान. ऊ छ कोरकोरेर जागा छ, अन ऊ 50-60 वर्षेती जागा छ. अन एरोडा माई जो हमार तांडे होतो, तांडेर पहिलाती ऊ जागा छ, अन ऊ कोरेर जागा छ. तो आपण अतेर काही पुढारी लोक, जो राजकारण लोक छ, पुढारी लोक, ये लोक वोट बँकेर सारू आपण समाजेर दिशाभूल कररेच. अन ये माई आपण समाजेर काही खटमल लोक छ, जो समाजकंटक, वो लोक पुढारी साथ मळतानी कोरेर गार्डन माई बापू सेवालाल महाराजेर पुतळा बसाररेच. मन ई को भियावो, वत्त कोरकोरे उंदूर लोक शेकडो आवच दाड़े माई. अन वत्त पुतळा बसाडिय, बापू सेवालाल महाराजेन स्त्री लोक उंदूर स्पर्श चालेनी, स्त्री उंदून मासिक पाळी रच, ये लोक आतानी बापू सेवालाल महाराजेन हात लगाडिय, तो वत्त बापू सेवालाल महाराजेर अपमान विय. अन आपणेन पूरा पाप लागे समाजेन की ऊ पाप दाड़ी विय. तो हम हरगिज वेन देवाळ छेई. अन बापू सेवालाल महाराजेर काही कार्यकर्ता छेई की तम ओर छवि कम कररे छो. कोरकोरे उंदूर गार्डन, वो माई बापू सेवालाल महाराज, वो कोरेरो नाम अन आपणो माई पुतळा को तो ऊ कू विय, वो हम हरगिज वेन देवाळ छेई. अन भियावो, म तमेन हात जोडून कूचू, ये जो समाजकंटक छ, ये जो तमाती पिसा मांगेन आरेच तांडे तांडे माई, उंदून पिसा दो मत. अन ऑलरेडी आपणेन बंजारा भवन रेसेर जागा मळो छ पुणा माई. तम 2021 माई देख सको छो की हमेन जेल वेगी ती, मराठी मार भाई पण हमसे जेलेन डगर गे ते, तो ऊ टेमे पर हमेन ऊ जागा देरे ते, तो हम लिदे कोनी, हमार खुदेर जागा दो, हमार स्वंतेर जागा दो, जो हमार बापू सेवालाल महाराजेर नामे पर रिय, रजिस्टर रिय, जत हमार समाज वत हम बंजारा भवन बनारेचा, जे काणी हमार आपण समाजेर छोर छोरी छ, स्कॉलरशिप रेसेर तो MPSC, UPSC, advocate रेसेर, जे काही कोर्सेस रिय, वत कर सकच. महिला उद्योग केंद्र बनारेचा, जे आपण समाजेर महिला लोक छ, वत काही काम धंदो कर सके, काही कोर्सेस कर सके. अन वत आपण खुदेरो संतार गार्डन बनारेचा, गार्डन माई भव्य मंदिर बनारेचा बापू सेवालाल महाराजेरो. तो से भळन आन करा, पण कोरकोरे कन आपण करेवाळ छेई, अन कोरकोरे जागा पर बापू सेवालाल महाराजेर नाम खराब हेन देवाळ छेई. म तमेन अतरा कूचू की कोर कुण करून दोन पिसा मत दो, ये लोक आपण समाजेर फायदो पाडरेच. म तमेन अतरा कूचू. जय गोर, जय सेवालाल, जय सेवालाल.